हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पण जे जे निर्णय आपण महायुती सरकारच्या माध्यमातून केले, आज त्यासाठी कोणीतरी पुढाकार घेते. मी दौऱ्यामध्ये मला लोक म्हटले, साहेब तुम्ही येणार जागी घाईघाई तरी उद्घाटन केले, भूमिपूजन केली काल 2 दिवसामध्ये येऊन, त्याची मला चिंता नाहीये. कुशाल उद्घाटन करा, भूमिपूजन करा, पण जनतेला माहित आहे की सगळे कामं महायुती सरकारने केलेली आहेत, त्यामुळे जनता त्यांच्या प्रश्नाला भीक घालणार नाही. तर या भागामध्ये वर्षानुवर्ष मी काही भागात पाहतोय अजून रस्ते नाही. एखादा रस्ता झाला असेल तर गावामध्ये रस्ता नाही. आजही दुष्काळी भागाला प्यायला पाणी नाही. आणि आपण काय सांगतो लोकांना की संगमनेरचं मॉडेल राज्याने घेतलं पाहिजे. कोणतं मॉडेल? टँकरचं मॉडेल. पाणी पुरवठा योजना आम्ही केल्या, 100% लोकांना गावाला पाणी पाजलं, ते मॉडेल नाही. आमच्या तालुक्यात 75 टँकर, 100 टँकर चालू आहे, ते दुष्काळाचं मॉडेल राज्याने स्वीकारलं पाहिजे. एका बाजूला तुमच्या तालुक्यात 100 टँकर चालू आहे, दुसऱ्या बाजूला माझ्या तालुक्यामध्ये राहत्यामध्ये एकही टँकर चालू नाही, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. कोणतं मॉडेल घेणार तुम्ही? कोणतं मॉडेल घेणार? राहते मॉडेल घेणार का तुम्ही? हातवर करा पाहिजे, राहते मॉडेल घेणार का तुम्ही? लोक हातवर करीत नाही मधले लोक. तुम्हाला जुना मॉडेल पाहिजे मला वाटतं, दुष्काळ मॉडेल पाहिजे तुम्हाला, टँकरचं मॉडेल पाहिजे तुम्हाला. आणि म्हणून निळवंट्याच्या प्रश्नामध्ये काही लोक स्वतः जलनायक झाले. जलनायक आहे खलनायक आहे मला काही माहिती नाही, परंतु निळवंड्याच्या प्रश्नामध्ये आमचं जेव्हा सरकार सत्तेवर आलं, भरीव निधी दिला आपण 1.5 वर्षामध्ये, आणि पहिल्यांदा निळवंड्याचं पाणी आपण आणलं दुष्काळी भागाला, हे महायुती सरकारमुळे मिळालं, मला आपल्याला सांगितलं पाहिजे. कारण तुम्हाला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यामध्ये कधी स्वारस्यच वाटलं नाही, म्हणजे फक्त लोक हेलपाटे मारी ठेवायची. परंतु दुर्दैवानं मागच्या काळातल्या आपल्या पुढाऱ्यांनी, मागच्या काळात मंत्री झालेल्या लोकांनी रोजगारासाठी काही केलं नाही, योजनेची अंमलबजावणी कुठे केली नाही. गावातले ठराविक चार लोक गोळा करायचे, त्यांच्यामुळे गाव दाबून काढायचं, पोलीस स्टेशनला घेऊन जायचं, पोलिसांमध्ये आपणच मारवायला लावायचं, आपणच मिटवायचं. किती वर्ष राजकारण झालंय. आणि म्हणून आपण त्या गावगोटीच्या राजकारणात कधी गेलो नाही. तर विकासाचा जो मंत्र आपल्याला आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे त्या मंत्रावर आधारित काम करण्याची आपली भूमिका राहिलेली आहे. तर तुमच्या तालुक्यात एवढा मोठा मेळावा झाला, मेळावा कोणता? आपल्या बगलबादशांचा. तू माझी खाजव, मी तुझी खाजवतो. अरे तुम्हाला विकासात्मक दृष्टी पाहिजे. खरं म्हणजे संत गाडगे महाराज कौशल्य विकास अकॅडमी स्थापन करायची आपण ठरवलं जिल्ह्यामध्ये. नगरला करतो, राहत्याला करतो आपण. मी परवा प्रस्ताव दिला मंत्री महोदयांना, एक कौशल्य विकास अकॅडमी जी उद्या प्रत्येक महिन्याला 1000 तरुणांचं प्रशिक्षण देईल, रोजगारी संधी निर्माण करून देईल, ते कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र आता संगमनेरला सुरू करण्याचा मी निर्णय केलेला आहे आणि ते काम पण लगेच सुरू करू. जायचं कुठे तरुणाने? प्यायला पाणी नाही, शेतीवर पडलेली आहे, शेतीला पाणी द्यायला मी तयार नाही. आणि सगळ्या कामामध्ये आपला जिल्हा मागायला चालला होता आणि जिल्ह्याची प्रगती आपली त्या ठिकाणी खुंटली होती. आणि म्हणून मला सांगायला हरकत नाही की या सगळ्यांचा विचार आपण केलेला आहे. आणि सगळा विचार करताना सगळ्या समाज घटकांना आपण त्या ठिकाणी आपण त्याला पुढाकार देऊन त्याचा उत्कर्ष करण्यासंबंधित आपण निर्णय केलेला आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.